महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्पात वाघिणीचा मृत्यू. महाराष्ट्राच्या पूर्व पेंच वनपरिक्षेत्रात एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वाघिणीचा मृत्यू झाला असून मृत्यूचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाहीये. वनपरिक्षेत्र अधिकारी पूर्व पेंच यांना सायंकाळी सहा वाजता बीटमधील कक्ष क्रमांक पाचशे एकतीस मध्ये रस्त्याच्या कडेला वाघिणीच्या वाघिणीला उलट्या होऊन ती बेशुद्ध पडून असल्याची प्राथमिक माहिती पर्यटकांनी दिली. माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी पशुवैद्यकासह क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. पशुवैद्यक यांनी तपासणी केल्यानंतर वाघिणीचा मृत्यू झाल्याची पुष्टी केली आहे. वाघिणीचे सर्व बाह्य अवयव शाबूत आढळून आले असून कोणतीही इजा झाल्याचं दिसून आलेलं नाहीये. दुसऱ्या दिवशी वाघिणीचे शवविच्छेदन करण्यात आले असून वाघिणीच्या पोटात कोणतेही अन्न आढळून आले नसल्याने मृत्यूचे कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. गोळा केलेल्या नमुन्यांवरून वैद्यकीय परीक्षणानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार असल्याचे वैद्यकीय अधिकारी यांच्या चमूने कळवले. निरीक्षण समितीच्या उपस्थितीत वाघिणीच्या मृतदेहास अग्नी देऊन दहन करून विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी डॉक्टर प्रभुनाथ शुक्ला, उपसंचालक पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर यांच्यासह सर्व वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम सोबत पुढाकार समाचार, रामटेक, नागपूर.